बाहेर जायला पाटील आता ना रेडी होऊन बसलेले आहेत. चला चल, हा चल ना मग, उठतो का? चल चल की मग. तुला उडी पण मारायची नाही, उचलून घ्यायला पाहिजे तुला सारं. चल येतो का? हा मग चल. हा मी म्हणतोय चल उठ. हा उठ चल. हा मार चल. हम्म, मार. हा शाबास पठ्ठ्या, कसं उडी मारते लगेच. झालं का? चला आता इथंच फिरू आपण, असं असंच फिरू. Babdya ए हिरो, लयच उडी मारते बाहेर जायचं म्हणलं की. ते बघ बसलं बघ रुसून. अरे चावी घेईपर्यंत उतरवलं होतं तुला. चल उठ. आ चल की मग आता, त्याला किती भाव लागतोय बघ ना. चल ना उठ, चल की मग बाबा, चल ना, घेतोय ना आता, चल ना. काय नाटकं उतरवतं काय माहिती, एवढे नाटकं नसतात करायचे बाबा. चल. तर पिशवी घ्यायची म्हणून मी त्याला खाली उतरवलं होतं खांद्यावर, तर तो लगेच रुसून बसलं. हां चल बस बस, मार उडी, उडी मार, उडी मार, चल मार. हा शाबास शाबास पठ्ठ्या. असं फिरायला पाहिजे तुला नुसतं. हां तुला चांगलं माहीत झालं रे, नाटकी आहे तू, चांगलं माहीत झालंय तुला, आहे ना? रुसून बसलं हे झालं की बरोबर घेऊन जातात म्हणून, है ना बाब्या? कोण आलंय? मान दुखन मान Babdya. ए रो उभ्या, ए बिल्या, काय दिसतंय खाली? किती खोल आहे रे? अयो, लय खोल आहे रे बाब्या, नको बाबा आपल्याला. आले का रे बाब्या? ए लिफ्ट आली का? हे बघ इकडं बघ, वाच बरं काय काय लिहिलंय. ए Babdya, ए Babdya, फिराय असलं की नाराज होत नाही काय नाही, आहे ना रे बाब्या? नाराजीचा संबंधच नाही, खाली घेऊन निघालं की संपला विषय. खुश असते पोरग एकदम. तर बाब्या आहे ना?
आता बुब्या दिसल्या एखादा इकडं. बुब्याला तर घाबरत नाही, वरून फिसकते त्याच्यावर. ब्राउनीला म्हणलं चल, तर ब्राउनी आली नाही. हवलदार मान घेऊन बघतंय बगळ्यासारखी. ये ते बघ. अरे नीट बस ना ए हिरो, नीट बस जरा. बाबड्या, बुब्या कुठं दिसा ना की रे? ए बाबड्या, ए बाबड्या. आता बरोबर गाडीवर उतरणार हा, बरोबर गाडीवर उतरणार. त्याला गाडी बरोबर कळते, ते बघतेच गाडीकडे. हे बघ, हे बघ, काहीच नाही करत आहे मी. हे बघ, हे बघ, आहे का उतरला.